नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. त्यामध्ये आता माहीला आभ्याने समोरासमोर बघितलेलं असतं आणि ताबडतोब आता आभ्या हा माहीला घेऊन सीमाकडे येतो. तेव्हा आता सीमा ही आभ्याला सगळी हकीकत सांगते आणि ते ऐकून आभ्याला मोठा धक्का बसतो. आभ्या म्हणतो की आई, पण तू मला हे अगोदर का नाही सांगितलं? तुला माझ्यावर विश्वास नव्हता का? हात जोडूनच सीमा म्हणते की तसं नाही आहे रे अभिजीत, पण मला भीती वाटत होती. आता तुला सगळं कळलं ना, आणि प्लीज तू हे कुणाला सांगू नकोस बरं का. तेव्हा आता आभ्या म्हणतो की हो हो, नाही सांगत मी. त्यानंतर आता विचार करत आभ्या हा माहीकडे बघतो आणि सीमाला म्हणतो की हे बघ, तू सांगते ना हिला रमा बनवायची, पण कसं? कारण हिचा चेहरा तर सेम आहे, पण बाकीच्या सगळ्या गोष्टी. तेव्हा आता नैना म्हणते की बाकीच्या सगळ्या गोष्टी मी तिला सांगितल्यात, रमा कशी चालायची, रमा कशी बोलायची, आणि तसं आपणही सर्वजण तिला सांगूयात ना. आभ्या आता माहीकडे बारकाईने बघतो आणि म्हणतो की पण आपल्या रमामध्ये जे आहे ना ते हिच्यामध्ये नाही आहे. तेवढ्यात आता माही म्हणते की ओ रियाली, it's ever that. आणि ते ऐकून आता पुन्हा आभ्या डोळे झाकतो आणि माहीला म्हणतो की मी सांगतो ना तुला, रमामध्ये जे आहे ना ते तुझ्यामध्ये नक्कीच नाही आहे. इकडे आता अक्षय त्याच्या बेडरूममध्ये त्या आजीला फोन लावण्याचा प्रयत्न करत असतो. जंगलामध्ये जो वाडा असतो त्या वाड्याच्या आजीची आणि अक्षयची भेट झालेली नसते आणि तिलाच आता कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत असताना पाठीमागून आनंद म्हणतो की हे बघ, रमापर्यंत पोहोचण्याचा त्या आजी हा शेवटचा पर्याय होता बरं का. तेव्हा आता अक्षय म्हणतो की हे बघ, त्यांनाच कॉन्टॅक्ट करण्याचा मी प्रयत्न करतोय आणि आपण काही आपले प्रयत्न सोडायचे नाहीच, आपले प्रयत्न आपण चालू ठेवायचे दादा. तेवढ्यात आता अक्षयने लावलेला फोन लागलेला असतो. अक्षय म्हणतो की दादा फोन लागला. तर पटकन आता आजीबाई तो फोन उचलतात. तेव्हा आता अक्षय त्याचं नाव सांगून आजीला म्हणतो की मी तुमच्या वाड्यावर मध्ये येऊन गेलो होतो, तेव्हा मला तिथल्या लोकांकडून कळलं की तुम्हाला काही वस्तू सापडल्या जंगलात म्हणून. तेव्हा आता आजी म्हणते की हो हो सापडल्या होत्या. तेव्हा आता अक्षय म्हणतो की तुम्ही त्या वस्तूविषयी मला सांगू शकताल का, म्हणजे मला डाऊट आहे की त्या वस्तू माझ्या बायकोच्या आहेत म्हणून. तेव्हा आता आजी म्हणते की हे बघ, त्या वस्तू जर मला सापडल्या ना, जर कुणी आलं तर मी त्यांना देऊन टाकते, पण नाही आलं तर मी देवीच्या समोर नेऊन ठेवते. तेव्हा कोण घेणार हा देवीचा कोप? तर अक्षय आता आजीला समजावतो आणि म्हणतो की माझं ऐका, त्या वस्तू जर मला बघायला मिळाल्या ना तर मला माझ्या बायकोपर्यंत पोचता येईल आणि त्या वस्तू माझ्या बायकोच्या आहेत की नाही याची मला खात्री देखील करता येईल. अक्षय म्हणतो की त्या वस्तू जर माझ्या बायकोच्या असतील तर त्या मला हव्यात, मी खूप अडचणीत आहे, तेव्हा मला मदत करा. तेव्हा त्या आजीबाई म्हणतात की हे बघ, मी आजच गावावरून आले, तेव्हा तू वाड्यावरती ये, मग आपण तिथे व्यवस्थित बोलूयात. आणि आजीबाई फोन ठेवतात. तेव्हा आता अक्षय दा आनंदला म्हणतो की दादा, अरे ती आजी आत्ताच आली वाड्यावरती आणि आपल्याला तिने बोलावलंय.
ते ऐकून आता आनंद म्हणतो की चल अक्षय, मी सुद्धा तुझ्यासोबत येतो, तू एकटा जाऊ नकोस. आणि अक्षय आणि आनंद आता त्या आजीच्या वाड्यावरती निघालेले असतात. इकडे आता आभ्या हा माहीला रमा बनवण्यासाठी सगळी प्रॅक्टिस करून घेत असतो. आभ्याने आता एक पेन्सिल घेतलेली असते आणि ती पेन्सिल आभ्याने आता माहीला तोंडात ठेवायला सांगितलेली असते आणि सगळ्यांचे नावं घ्यायला सांगितलेले असतात. तेव्हा आता माहीला त्रास होऊ लागतो. तर माही म्हणते की हे काय आहे सगळं? तेव्हा आता आभ्या म्हणतो की तुला जर शुद्ध मराठी बोलायचं असेल ना तर ही अशीच प्रॅक्टिस करावी लागेल. त्यानंतर आता आभ्या हा माईला नल राजाची गोष्ट सांगू लागतो. नल राजाने त्याच्याजवळ असलेला पक्षी सोडून दिला आणि तो पक्षी सरळ जाऊन झाडावरती बसला. पक्षी आता आनंदाने फक्त झाडावरती बसला आणि त्याने त्याला स्वातंत्र्य मिळालं. त्याने त्या पक्षाला मारलं नाही. हे सगळं आता मराठीतून अभि आता माहीला समजावून सांगत असतो. आणि त्यानंतर आता माही म्हणते की क्यूट आंटीची जी जानू आहे ना ती म्हणजे आनंदची वाईफ, बरोबर ना? तेव्हा आता आभ्या म्हणतो की हो हो, हे तुला कोणी सांगितलं? तर माही म्हणते क्यूट आंटीनी मला तुमच्या घरच्यांची सगळी माहिती दिली. माही म्हणते की पण हे सगळं बोलण्यासाठी मला कठीण जात आहे. तेव्हा आता सीमा म्हणते की अभि तिला सोप्या भाषेत सांग ना. तर माही म्हणते की बरोबर. त्यानंतर आता सीमा हा अभिजित अशी ओळख करून देते. तर माही म्हणते ॲप. तर आभ्या म्हणतो काय म्हणाली मला, सगळेजण मला आभ्या म्हणतात, तेव्हा तू सुद्धा अभि अशीच हाक मार. तेव्हा आता लगेचच माही म्हणते की I am not, सगळे तुम्हाला म्हणत असतील पण मी नाही, तुमचा शॉर्ट फॉर्म केलाय मी ॲप म्हणून. आभ्याला वैताग घेऊन आता आभ्या माहीवरती चिडू लागतो. तेव्हा माही म्हणते की हे बघा, माझ्यावरती असं चिडायचं नाही, माझ्याशी व्यवस्थित बोलायचं आणि मग तुम्हाला समजून सांगायचं असेल तर तुम्ही सांगू शकता. आभ्या आता माहीकडे बघतच राहतो. त्यानंतर आता माही म्हणते की अजिबात चिडायचं नाही माझ्यावर. तर अभि आता इकडे तिकडे बघत म्हणतो ठीक आहे आणि हसतच आता अभि हा माहीला व्यवस्थित मराठी भाषेत सरळ सरळ सांगू लागतो. तर नैना म्हणते वा वा. आणि आता माहीला सुद्धा आनंद झालेला असतो आणि माही आता मराठी अभ्या हा कसे शिकवतो ते सगळं माहीच्या लक्षात येत असतं. माही आता मराठी शब्द बोलू लागते पण वाक्य काही माहीला व्यवस्थित जमत नसतं. अभ्या आता नैनाला म्हणतो की आपण अगोदर हिला शब्द शिकूयात, नंतर वाक्य हिला आपोआप जमेल. आणि आता आभ्या पुन्हा तोंडात पेन्सिल धरून आता माहीला तसं करण्यासाठी सांगतो. तर माही म्हणते स्टॉप it, ती रमा तुमची काय दिवसभर तोंडात पेन्सिलच घेऊन फिरत होती का? तर आता पेन्सिल तोंडात घेऊन आता आभ्या पुन्हा नावं घ्यायला सांगतो. तर माही म्हणते की स्टॉप it, enough, आणि मला आता कंटाळा आलाय. इकडे आता आनंद आणि अक्षय पुन्हा त्या जंगलातल्या वस्तीजवळ येतात आणि तिथे आजीचा पत्ता विचारतात. तेव्हा आता शेजारचे लोक त्या आजीबाई तिथे राहत असल्याचे अक्षयला सांगून अक्षय पटकन आता त्या झोपडीमध्ये येतो. तेव्हा आता तिथे आजीबाई ह्या भांडी पुसत असतात. त्यांना बघून अक्षय त्यांना नमस्कार करत म्हणतो की आजीबाई, मी नाही का तुम्हाला फोन केला होता आणि मला त्या वस्तू जरा बघायच्या होत्या.
तर आता त्या आजीबाई म्हणतात की हो हो ये ना पोरा बस. आणि आता अक्षय शूज काढून बसू लागतो. तर आजी म्हणते की राहू दे शूज, राहू दे आणि बस तू. तेव्हा आता पुन्हा अक्षय त्या वस्तूविषयी आता आजीला विचारतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की त्या जर वस्तू मला बघायला मिळाल्या ना तर मला माझ्या बायकोला सापडवायसाठी खूप मोठा मदत होईल. तेव्हा आता ते ऐकून आजीबाई म्हणते की हे बघ, अरे पोरा, माझं आयुष्य अख्खं जंगलात गेलंय. तेव्हा आता दगडावरूनच मी सांगू शकते की कुणी वरून फेकलं गेलंय की ही बाई वरून पडली म्हणून. तेव्हा आता अक्षय म्हातारीची हुशारी आता अक्षयच्या लक्षात आलेली असते आणि अक्षय आता म्हातारीकडे बघत अवाक झालेला असतो. आणि पक्षाचं सुद्धा तसंच आहे, पक्षाच्या ठशावरून पक्षाच्या आवाजावरून मला सगळं समजतं. तेव्हा आता आजीबाई खूपच हुशार असल्याचे अक्षय समोर येते. आनंदला मात्र आजीचे ते बोलणे व्यवस्थित समजत नसते. आनंद म्हणतो की हे बघा आजी, आधीच तर आम्ही खूप टेन्शनमध्ये आहोत, तुम्हाला जे काही बोलायचं ना ते तुम्ही स्पष्ट सांगा आणि स्पष्ट बोला ना, असं काही आम्हाला व्यवस्थित समजत नाहीये. त्यानंतर आता खाली बसत अक्षय पुन्हा आजीला हात जोडतो आणि म्हणतो की माझ्या बायकोचा काही तपास नाहीये, तुम्हाला जर काही माहिती असेल तर प्लीज तुम्ही ते सांगा. आजीबाई म्हणते की पोरा हे बघ. तेव्हा आता आजीबाई म्हणतात की हे बघ पोरा, मला जी वस्तू सापडली ना ती रक्ताने भरलेली होती. तेव्हा आता अक्षयला ते ऐकून मोठा धक्का बसतो आणि अक्षय डोळे झाकतो. पण आजी म्हणते की ते रक्त माणसाचं सुद्धा असू शकतं आणि जनावराचं सुद्धा असू शकतं आणि ते सगळं बघूनच मी सांगू शकते की कोण जिथं आहे आणि कोण मेलं आहे. तेव्हा आता आनंद म्हणतो की आजी तुम्ही सांगू शकताल का? तेव्हा आता आजी म्हणते की हे बघ पोरा, त्या झटापटीत कोण मेलं कोण जित्त आहे हे सांगू शकत नाही आणि ते रक्त माणसाचं आहे की जनावराचं हे सुद्धा माहीत नाही, पण ते जर जनावर मेलं असेल तर तुझी बाई जित्ती आहे असे आता आजी अक्षयला सांगते. आणि जर ते जनावर जिवंत असेल तर मग तुझी बाई. तेव्हा आता ते ऐकून अक्षयला खूप वाईट वाटते आणि आता अक्षयला खूप वाईट वाटते आणि अक्षय आता बाजूला येत म्हणतो की दादा यांचं काही मला हे पटत नाही, अरे मला खात्री आहे माझी रमा जिवंत आहे आणि हे असं कसं होईल. पुन्हा आता आनंद हा आता अक्षयला समजावू लागतो. तेव्हा आता आनंद म्हणतो की या लोकांचं अख्खं आयुष्य जंगलात गेलंय अक्षय, आणि या लोकांना प्राणी पक्षी यांची खडानखडा सगळी माहिती असते. पूर्ण त्या प्राण्यांचा त्या जनावरांचा यांनी अभ्यास केलेला असतो. त्यांचे पाय, त्यांचे पायाच्या ठसे, त्यांचे पायाचे आ आता ओळखणं आणि त्यांच्या पायाच्या खुणा, त्यांचे आवाज हे सगळे यांच्या अगदी फॅमिलियर असतात आणि यांना त्यांच्याविषयी सगळीच माहिती असते असे आनंद आता अक्षयला बोलतो. तेव्हा आनंद म्हणतो की अक्षय मला नाही वाटत ह्या आजीबाई खोटं बोलत असतील. तेव्हा आता अक्षय म्हणतो की पण मला हे मान्यच नाहीये. तेव्हा आता अक्षयकडे बघत आनंद म्हणतो की तू काही काळजी करू नकोस, मी त्यांना व्यवस्थित विचारतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की हो हो विचार. पटकन आता आनंद पुन्हा त्या आजीसमोर येऊन बसतो आणि म्हणतो की हे बघा कसं आहे ना, तुम्हाला त्या वस्तू काही सापडल्यात ना, त्या वस्तू आम्हाला बघायला भेटतील का? तर आता आजीबाई म्हणते की हो, त्यातील एक वस्तू मी जपून ठेवली आहे ती माझ्याकडे, आणि तुम्ही जर आता आला नसतात ना तर मी ती सुद्धा वनदेवीला अर्पण केली असती. तेव्हा आता आनंद म्हणतो की दाखवा ना मग. आणि आजीबाई म्हणते की दाखवते ना मी तुला. पटकन आजीबाई आतमध्ये जाते आणि तिची जुनी पुराणी पेटी उघडते आणि त्या पेटीतील बॉक्स बाहेर काढून आजीबाईने ती वस्तू बाहेर काढलेली असते. इकडे आता सीमा आणि अभया हे नैनासोबत आणि माहीसोबत पुन्हा मुकादमाच्या घरी येतात. इकडे आता माही ही साडी नेसून रमा झालेली असते आणि आता माहीने दोन वेण्यासुद्धा घातलेल्या असतात. तर आता नैना म्हणते की म सीमा काकू घरामध्ये कुणी येणार तर नाही ना? तेव्हा आता हसतच सीमा म्हणते की नाही ग, तू काही काळजी करू नकोस, इतक्यात कोणीच येणार नाही. आणि आता सीमा ही माहीला कसं बोलायचं कसं चालायचं हे सगळं सांगू लागते. तर आब्या म्हणतो की एक मिनिट, पण आई आता तिचं तिला करू दे ना, कारण तिलाच हे सगळं करायचंय. आब्या म्हणतो की रमाने आता कसे माप ओलांडले होते आणि कसं कामाला सुरुवात केली होती हे सगळं हिला करू दे ना. तेव्हा आता माहीला राग येतो आणि माही म्हणते की काम आणि मुकादमाच्या घरात मी अजिबात करणार नाही, कारण मी असली कामं केलेली नाही. सीमा म्हणते की अगं तुला असली कामं नाही करायची, लग्न झाल्यानंतर नवीन मुलगी कशी माप ओलांडून आतमध्ये येते ना, तशीच तुला फक्त आता ॲक्टिंग करायची असे सीमा माईला समजावं लागते. ते ऐकून आता माई म्हणते की हो हो हे मला माहिती आहे आणि मी ते आनंदाने आणि आवडीने करील बरं का. तेव्हा आता सीमा म्हणते ठीक आहे. आणि आता माई म्हणते की मी हे सगळं करते आणि याची प्रॅक्टिससुद्धा करते. तर सीमा म्हणते की बिनधास्त कर, अगं माई घरामध्ये कुणी नाही आहे आणि कुणी येणार बी नाही, तेव्हा तू घरात बिनधास्त फिर आणि बिनधास्त बागड. माई म्हणते की what do you बागड. तर आता हसतच नैना म्हणते की बागड म्हणजे फिर इकडे तिकडे, माही तुला जिकडे फिरायचं ना तिकडे फिर. आणि पटकन आता माही ही नैनाचा हात धरून इकडे तिकडे रमा स्टाईलने फिरू लागते. इकडे आता आनंद आणि अक्षय आजी बाहेर येण्याची वाट बघत असतात. तर आजीने आता तिच्याकडे असलेल्या रमाच्या वस्तू आपल्या हातात घेतलेल्या असतात. बराच वेळ होऊनही आता आजी बाहेर येत नसते. तर आनंद आता अक्षय सोबत तिथेच वाट बघत बसलेला असतो. त्यानंतर आता वेळ झाल्यानंतर अक्षय म्हणतो की मला वाटतं ते आजीबाई काही येत नाही आता, दादा चल आपण घरी जाऊया. तेव्हा आता अक्षय म्हणतो की किती वेळ झाले आपल्याला त्यांनी असे वाट बघायला लावली, कदाचित आपल्याकडून त्या पैसे उकळायचं त्यांनी ठरवलं असेल. आनंद म्हणतो की अरे अक्षय तू काय बोलतोयस हे?
त्या बाईच्या चेहऱ्याकडे बघून तुला असं वाटतं का ती बाई आपल्याकडून पैसे उकळवील आणि ती एवढी पैशासाठी हपापलेली आहे आणि स्वार्थी आहे म्हणून? मला अजिबात तसं वाटत नाही अक्षय. अक्षयकडे बघत आता आनंद म्हणतो की अरे ही माणसे ना एकदम साधीभोळी असतात, यांना पैशाचा मोह नसतो अक्षय, आणि एक वेळेस यांना पैसा नसला तरी चालेल पण हे माणुसकीला खूप जपतात, असे आता आनंद हा अक्षयला समजावतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की असे असेल तर मग दाखव ना, किती वेळ लावती ती वस्तू आणायला. तेव्हा आता आनंद म्हणतो एक मिनटं. तेवढ्यात आता आजी सगळे आता ते दागिने घेऊन पुन्हा तिथे येऊ लागते. तर आनंद म्हणतो की हे बघ अक्षय, आजीबाई आल्या आल्या. पटकन आता अक्षय सुद्धा आजीबाई समोर येतो. आजीने आता तिच्या मुठीमध्ये तिला जे दागिने सापडले ते सगळे आजीबाई घेऊन आलेली असते. तेव्हा आता अक्षय आता त्या आजीच्या हाताकडे बघतो तर आजीने आता मूठ झाकलेली असते. इकडे आता देविका ही घोटाळेंना घेऊन अखेर शशिकांतच्या घरासमोर येते. देविका म्हणते की आपण इकडे कुठे आलो? तेव्हा आता घोटाळे म्हणतो की अहो आपण त्या माणसाला पकडले होते ना आणि त्याचं तोंड रुमालाने बांधलं होतं ना, त्याची मी चौकशी केली. तो माणूस शशिकांत मुकादम, म्हणजे मुकादम फूड इंडस्ट्रीचा मालक, तो इथेच राहतो. तेव्हा आता देविका म्हणते काय? तर घोटाळे म्हणतात हो. तेव्हा आता देविका म्हणते की घोटाळे नक्की ते इथेच राहतात ना? तेव्हा आता घोटाळे म्हणतात हो. तर आता देविका म्हणते चला तर मग बघूयात. आणि दोघेही आता आतमध्ये जाण्यासाठी कारमधून उतरतात. आणि आता घरासमोर येताच देविका ते पार्वती निवास नावाची पाटी वाचते आणि म्हणते की फायनली माही आम्ही तुला शोधलंच आणि इकडे राहतेस ना तू. आणि इकडे आता आतमध्ये सीमा, नयना, आभ्या सगळे आता रमाविषयी, रमा कशी वागत होती, कशी चालत होती हे सगळे आता आतमध्ये माहीला शिकवत असतात. त्याच वेळेस आता दरवाजाची बेल वाजते आणि दरवाजाची बेल वाजता सगळेजण दरवाजाकडे बघतात आणि सगळ्यांना बेल वाजल्याचा आवाज येऊन सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि दरवाजात कोणीतरी आल्याचं आता सगळ्यांना समजलेलं असतं. तेव्हा आता सीमा म्हणते की कोण आला असेल? तर आभ्या म्हणतो मला काय माहिती, मोठी आई आणि कोणीही येणार नव्हतं. आणि आता सीमा पटकन नयना आणि माहीला लपण्यासाठी सांगते. तर डोक्यावर साडीचा पदर घेऊन माही तिथेच उभी राहते. तेव्हा आता सीमा म्हणते की तसं नाही, नयना हिला घेऊन आतमध्ये जा. पटकन आता आभ्या हा आता माहीला घेऊन अक्षयच्या रूमकडे जाऊ लागतो. आणि आता माही ही आतमध्ये जाताच घाबरतच सीमा दरवाजा उघडते तर देविका आणि घोटाळे समोर असतात. तेवढ्यात आता घाबरतच सीमा म्हणते की कोण तुम्ही आणि तुम्हाला काय पाहिजे? तेव्हा आता देविका म्हणते की माझी मुलगी. तेव्हा आता सीमा म्हणते की कोण तुमची मुलगी, इथे कोणी मुलगी वगैरे नाहीये. तेव्हा बोट करत आता देविका म्हणते की मला मूर्ख बनवू नका, माझ्या मुलीला माहीला तुम्ही किडनॅप केलं असल्याचे आता देविका सीमे सीमाला सांगते. तेव्हा आता सीमाला मोठा धक्का बसतो.
तेवढ्यात नैना ही सीमाच्या कानात म्हणते की देविका. तेव्हा आता ते सगळं माही ऐकते आणि म्हणते की ओ नो देविका, आणि ही सुद्धा इथे आली. आता हे हे माहीला समजलेलं असतं. तेव्हा आता विचार करत माही म्हणते की ही इकडे कशी आली. इकडे आता आभ्या ते ऐकून म्हणतो की काही जरी झालं ना तू बाहेर जाऊ नको. तर माही म्हणते ते शक्यच नाहीये. तेव्हा आता माही म्हणते की शक्यच नाहीये, जोपर्यंत मी बाहेर जात नाही ना तोपर्यंत प्रॉब्लेम सॉल्वच नाही होणार आणि ती जाणारच नाही आणि तसं ती काही ऐकणार नाही. तेव्हा आता आभ्या म्हणतो मग तू काय करणार आहे. इकडे आता बोट करत देविका म्हणते की माझ्या मुलीला तुम्ही परत करा बरं का, नाहीतर मी तुमच्या बाजूने एक पोलीस कंप्लेंट करेन. हसतच आता सीमा म्हणते की अहो आम्ही कुठल्याच माहीला ओळखत नाही, तेव्हा आम्ही तिला कशाला किडनॅप करू. सीमा हसतच म्हणते की अहो तुमचा काहीतरी गैरसमज होतो. तर देविका काही ऐकायला तयार नसते. पुन्हा आता बोट दाखवत देविका म्हणते मी तुम्हाला लास्ट वॉर्निंग देते बरं का, आणि लिटरली मी तुम्हाला रस्त्यावरती आणील असा दम आता देविका सीमाला करते. तेव्हा आता सीमा म्हणते की आम्ही कोणत्याच माहीला ओळखत नाही आणि तुमच्या मुलीला आम्ही कशाला किडनॅप करू. आणि आता देविका तिचा मोबाईल बाहेर काढते आणि तिच्या मोबाईलमधील माहीचा फोटो सीमाला दाखवते आणि म्हणते की हे बघा माझी मुलगी माही. सीमा आता तो माहीचा फोटो बारकाईने बघते आणि सीमाला मोठा धक्का बसलेला असतो. आणि इकडे आता ती आई आजी तिची मूठ उघडून त्यामधील मंगळसूत्र बाहेर काढते आणि ते अक्षय समोर धरत म्हणते की पोरा हे सापडलं बघ मला. आणि ते मंगळसूत्र बघून अक्षयला मोठा धक्का बसतो. रमा अक्षय नावाचं ते मंगळसूत्र आता समोर येताच अक्षयच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं आणि अक्षय म्हणतो की रमा, आणि अक्षय ते मंगळसूत्र बघत आता रडू लागतो. आणि इकडे आता देविका काही ऐकायला तयारच नसते. तेवढ्यात आता माही ही दरवाजा उघडून बाहेर येते आणि आता दोन वेण्या घातलेली साडीतली ती रमा बाहेर येताच आता सीमाला म्हणते की सासूबाई अहो काय झालं. तर आता देविका रमाकडे बघते आणि आता देविकाला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता देविका म्हणते की अगं माही. तेव्हा आता लगेच माही म्हणते की कोण माही, मी रमा आहे. तर आता सीमाला रा माहीची ती ॲक्टिंग बघून सीमाला मोठा धक्का बसलेला असतो आणि सीमा खुश होऊन आता हसू लागते. आता आजीबाईंनी रमा अक्षय नावाचे ते मंगळसूत्र अक्षयकडे दिलेले असते आणि आता पटकन अक्षय अख्ख्या जंगलमध्ये आता रमाला शोधण्यासाठी बाहेर पडलेला असतो. आनंद म्हणतो अक्षय तू काय करतोस, अशाने रमा सापडणार आहे का? तेव्हा आता अक्षय म्हणतो की मी आता सगळ्यांना बघ कसा चुकीचा ठरवतो आणि मला माहिती आहे माझी रमा जिवंत आहे आणि मला ती नक्कीच सापडेल. इकडे आता देविका ही रमाला बघून आता बुचकाळ्यात पडते आणि ही आपली माही नसल्याची आता देविका समोर येऊन घोटाळ्यांना घेऊन आता देविका तिथून जात जाऊ लागते. पण त्याच वेळेस आता नील हा देविकाला बघतो आणि नील विचार करतो की देविका आणि इकडे कुठे, कदाचित माही कुठे आहे हे देविकाला कळलं तर नाही ना. आणि आता माहीला बघण्यासाठी ज्या ठिकाणाहून माहीला ढकलून दिलं होतं त्या ठिकाणी देविका पुन्हा आल्याचे बघून आता नील विचार करतो की या ठिकाणच्या लोकांनी जर देविकाला सांगितलं ना की माहीलाच आपण येथून ढकलून दिलं तर मग खूप अवघड होईल. तेव्हा आता माहीचे सत्य नीलकडून तिथे समोर आलेलं असते आणि आता माहीला दरीत ढकलून देऊन नीलने रमाला नाही तर माहीला मारलेलं असतं हे सत्य समोर येऊन माही हीच रमा असते हे सत्याचा आता भयानक उलगडा झालेला असतो. तेव्हा आता रमा ही माही नसून ती रमाच असते, पण माहीची ॲक्टिंग करून रमाने आता पुन्हा मोठं नाटक केलेलं असतं. आणि आता रमा पुन्हा मुकादमाच्या घरी अक्षयची बायको बनून कशी येते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.